सर्व भक्तगणांच्या हृदयस्थ परमेश्वराला या यूट्यूबच्या माध्यमातून मी नमस्कार करतो. आपण धार्मिक सण आणि परंपरा याबद्दल या यूट्यूबच्या माध्यमातून माहिती देत असतो. माझा pujavidhi Devidevta या यूट्यूब चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, इतरांना त्याची माहिती द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण होळी का साजरी करतात, pujavidhi, होळीचे महत्त्व, मान्यता आणि कथा अशा वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून या होळीच्या सणाविषयी माहिती घेणार आहोत. मराठी वर्षाचे सरते शेवटी फाल्गुन महिन्यात पौर्णिमेस होळी साजरी केली जात आहे. या सणाला हुताशनी पौर्णिमा, शिमगा या नावानं ओळखले जात आहे. होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेजवळ जाऊन पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा करण्यात येते. होलिकेस चारही बाजूने 3 किंवा 7 फेरे धरून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी, अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस समर्पित करण्यात येतं. पूजेनंतर एक कलश पाणी, अक्षदा, गंध, पुष्प, गूळ, हळद, मूग, बत्तासे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादीची आहुती होळीमध्ये देण्यात येतात. नवीन धान्याचा अंश जसे गहू, चणे, लोंबी इत्यादींची सुद्धा आहुती देण्यात येते. भारतीय संस्कृतीत त्या त्यावेळी असणारे हवामानानुसार त्या सणाची रचना केली जाते. यामध्ये आयुर्वेदाचाही विचार केलेला आहे. अपप्रवृत्तीचा नाश करून त्यावर विजय मिळवल्याचा उत्सव साजरा करणारा हा सण आहे. खरे तर जुने जे जे वाईट असेल ते ते सोडून देऊन नव्याने नव्याने नव्याच्या स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा सण आहे. शिशिर ऋतूत जुने पाने, शिशिर ऋतू हा जुने पानगळतीचा ऋतू आहे. झाडाची जुनी पाने, झाडाच्या काही फांद्या गळून पडलेल्या असतात, कचरा साठलेला असतो, झाडांना नवीन पालवी फुटलेली असते, सृष्टी या काळात बदललेली असतात. वृक्ष आपली जीर्ण झालेली पाने त्यागून नवी धारण करत असतो. अर्थातच जुन्याचा त्याग करून नवीनाचे स्वागत करण्याचा हा सण आहे. ही सर्व वाळलेली पाने, झाडाच्या फांद्या एकत्रित करून शेणाच्या गौऱ्या इत्यादी करून होळी तयार केली जातात. होळी हा सण वर्षात शेवटी येणारा हा सण आहे. आपण वर्षभर एकमेकांना अनेक कारणाने भेटलेलो असतो. त्यावेळी काही गोष्टी बोलण्याच्या ओघात बोलल्या जातात.
त्यावेळी काही जण लगेच त्यातून उत्तर देऊन आपले मन मोकळे करतात, तर काही जणांच्या मनात ही सल काही कारणाने तशीच दबून राहतात. ते काही कारणामुळे बोलू शकत नाहीत. त्यांच्या मनात राग तसाच दाबून राहिलेला असतो. माणसाच्या मनातील राग, द्वेष इत्यादी भावना ह्या दबलेल्या असतात. त्या कधी ना कधी बाहेर येतातच नव्हे, त्या बाहेर काढणे आवश्यक आहे. त्या दबलेल्या भावनेना वाट मोकळी करून देण्यासाठी या दिवसाची शास्त्रकाराने कदाचित योजना केलेली आहे. कारण या दिवशी जरी आपण एकमेकांना काही बोललो तरी त्याचा राग येत नाही. काही टोमणे मारले, शिव्या दिल्या तरीही राग येत नाही. अर्थातच मनात दबलेल्या भावना मोकळ्या करण्यासाठी सेफ्टी वॉलची कुकरसारखी रचना या सणाची केलेली आहे. त्यामुळे आपल्या सणांना महत्त्व आहे, कारण ते विचारपूर्वक निर्माण करून केलेले असावेत असं मला वाटतंय. धन्यवाद.